नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरती तर त्या संदर्भात व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. आपण त्या रिलेटेड प्रश्नपत्रिका आणलेली आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, ऑलरेडी विचारलेले प्रश्नसुद्धा आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये तुम्हाला पूर्ण जर व्हिडिओ पाहिला प्रश्न पूर्ण समजून जातील. काय असणार आहे तर आणि Navi Mumbai G N M A N M संदर्भात एक्झाम होईल तर त्या संदर्भात ही प्रश्नपत्रिका असणार आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय असणार आहे, बी वन या जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव काय आहे? बी वन या जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव काय आहे? व्हिटॅमिनवर पण जीवनसत्वावर पण बऱ्याच वेळेस प्रश्न पडतात, तर हे पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. न्यूट्रिशन डिफिशियन्सीवर वगैरे. तर पहा, हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. जे कोणी ए एन एम किंवा जी एन एम भगिनी त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. बघा, बी वन या जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव काय आहे? Retinol, thiamine, biotin. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर दोन, थायमिन. लक्षात असू द्या, थायमिन जे आहे ते व्हिटॅमिन बी वनचं नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते अन्न सामान्यतः रक्तदाब वाढवते? खालीलपैकी कोणते अन्न सामान्यतः रक्तदाब वाढवते? पहा, सामान्यतः रक्तदाब वाढवणारा अन्न म्हणजे कोणता आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिले? मीठ आणि साखर असलेले अन्न, प्रथिनाची समृद्ध असलेलं अन्न, फायबरने समृद्ध असलेलं अन्न, मीठ, साखर आणि संतप्त किंवा ट्रान्सफॅटने समृद्ध अन्न. योग्य उत्तर काय येईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, मीठ आणि साखर असलेलं अन्न. बघा, ज्या दिवशी तुमचं मिठाचं आणि साखरेचं प्रमाण वाढेल त्यावेळेस तुमचा रक्तप्रवाह पण शरीरामध्ये वाढेल. तर याचं अचूक उत्तर कोणतं आहे? मीठ आणि साखर असलेलं अन्न. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत या देशात इसवी सन डॅडॅशपासून प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना झाली किंवा आरोग्य केंद्र स्थापन झाले. भारत या देशात इसवी सनपासून प्राथमिक आरोग्य केंद्र स्थापन झाली आहेत. बघा, एकोणीसशे एकोणावीस, एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे एकोणपन्नास पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि उत्तर पटापट द्यायची. काय? भारत या देशात इसवी सनपासून प्राथमिक आरोग्य केंद्र स्थापना झाली. तर भारतामध्ये जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्र चालू झाले तर याचं उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठावन्न, पर्याय नंबर दोन.
प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना कधी झाली? एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झालेली आहे. तर प्राथमिक आरोग्य केंद्र यालाच आपण काय म्हणतो? Primary health centre. काय? Primary health centre. हे कुठं असतं? खेडेगावामध्ये, म्हणजे आपण ग्रामीण भागामध्ये याचा वापर होतो. म्हणजे ग्रामीण भागामध्ये प्रायमरी ट्रीटमेंट असते ना, म्हणजे पहिली ट्रीटमेंट जी असते या ठिकाणी पेशंटला दिली जाते. तर या ठिकाणाहून पेशंट जर आणखीन जास्त ट्रीटमेंटची गरज असेल तर पुढे रेफर केला जातो, पण सुरुवातीची जी ट्रीटमेंट आहे ती प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये असते. याचं अचूक उत्तर काय असणार आहे? एकोणीसशे अठ्ठावन्न, जे प्रायमरी हेल्थ सेंटर भारतामध्ये चालू करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. एन एम एम सी ज्या माहिती अधिकार कायद्याचे पालन करते त्याचं नाव काय आहे? काय? नवी मुंबई महानगरपालिका ज्या माहिती अधिकार कायद्याचं पालन करते त्याचं नाव काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? एकोणीसशे ब्याण्णवचा कायदा, दोन हजार पाचचा कायदा, दोन हजार चौदाचा कायदा, दोन हजार अठराचा कायदा. आता जी नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे हे माहितीचा अधिकार कोणत्या अंतर्गत याचं यूज करते? तर त्याचा कायदा आहे बघा पर्याय नंबर दोन, दोन हजार पाचचा कायदा. म्हणजे दोन हजार पाचच्या कायद्यानुसार नवी मुंबई महानगरपालिका या माहिती अधिकार कायद्याचा काय करते? वापर करते. त्यानंतर काय करू आपण पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता घटक क्षार संजीवनीमध्ये म्हणजे ओ आर एसमध्ये समाविष्ट नसतो? घटक तुम्हाला दिलेले आणि कोणता घटक जो आहे की जो ओ आर एसमध्ये समाविष्ट नसतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा पर्याय दिलेले तुम्हाला sodium chloride, potassium chloride, sugar, calcium carbonate. O R S म्हणजे काय? ओरल रिहायड्रेशन सॉल्ट किंवा ओरल रिहायड्रेशन सोल्युशन याला असं सुद्धा म्हटलं जातं. बघा बॉडीमध्ये जेव्हा रिहायड्रेशन होतं तेव्हा काय रिहायड्रेशनच्या कंडिशनमध्ये आपण ओ आर एसचा वापर करतो. ओ आर एस खूप महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. ओ आर एसवर खूप प्रश्न पडलेले आहेत हे सुद्धा लक्षात असू द्या. ओरल रिहायड्रेशन सॉल्ट जेव्हा समर सीजन चालू असतं म्हणजे उन्हाळा असतो तेव्हा काय याचा बराच वापर होतो. तर पहा याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट हे जे पदार्थ आहे ते त्यामध्ये नसतो. कोणता? कॅल्शियम कार्बोनेट म्हणजेच काय याचं उत्तर येईल पर्याय नंबर चार. कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम आणि शुगर हे पदार्थ काय त्यामध्ये असतात. परत यावर आणखीन एक प्रश्न पडतो की प्रत्येक या कंटेंटचा कोणता कंटेंट किती आहे यावर प्रश्न विचारला जातो की सोडियम क्लोराईड किती टक्के आहे, पोटॅशियम क्लोराईड किती टक्के, शुगर किती टक्के आहे. हे काय करा तुम्ही पाहून घ्या.
सोडियम क्लोराईड किती कंटेंटवर असतो ओ आर एसमध्ये, पोटॅशियम किती असतात आणि शुगर किती असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पचनक्रियेमध्ये स्टार्चचं रूपांतर कशामध्ये होते? पचनक्रियेत स्टार्चचे रूपांतर कशात होते? माल्टोज, जीवनसत्व बी, ग्लुकोज, नायट्रोजन. तर हा खूप इझी क्वेश्चन आहे. पचनक्रियेमध्ये स्टार्चचं जे रूपांतर आहे हे ग्लुकोजमध्ये होतं, म्हणजेच पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर होईल. सर्वांनाच माहीत असेल ते जे स्टार्च आहे ते ग्लुकोजमध्ये काय होतं, तयार होत असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. काय, कुष्ठरोगाची लागण व प्रसार कोणत्या जीवाणूमुळे होतो? कुष्ठरोग सगळ्यांनाच माहीत असेल, जो लेप्रोसिस आपण ज्याला म्हटलं जातं. पहा, लेप्रोसिस प्रसार आणि लागण कशामुळे होत? तर पहा, कुष्ठरोगाचा मेन बॅक्टेरिया ज्याला म्हटलं जातं तो कोणता आहे? मायक्रोबॅक्टेरियल लेपर, मायक्रोबॅक्टेरियम लेपर हा आहे. म्हणजेच पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हा त्याचा काय मेन ऑप्शन आहे, म्हणजे मायक्रोबॅक्टेरियम लेपर हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रजनन दर या शब्दाचा सामान्यतः काय अर्थ होतो? प्रजनन दर या शब्दाचा सामान्यतः काय अर्थ होतो? बघा, प्रजनन दर म्हणजे काय? इंग्लिशमध्ये याचा अर्थ असतो रिप्रोडक्शन. म्हणजे रिप्रोडक्शनचा सामान्यतः अर्थ काय होतो? तर हा खूप इझी आहे, सगळ्यांना माहिती असेल. तर रिप्रोडक्शनचा अर्थ असतो त्याच्या लाईफ स्पॅनमध्ये तो किती जन्म देऊ शकतो. तर पहा, उत्तर हे काय येईल बघा. पर्याय तुम्हाला दिले, पुनरुत्पादक वयाच्या महिलामध्ये मृत्यूची संख्या, एका महिलेला तिच्या आयुष्यात सरासरी किती मुले होण्याची अपेक्षा आहे, सहाय्यक पुनरुत्पादन तंत्रज्ञानाचं यश किंवा वरीलपैकी सर्व. तर याचा अर्थ काय होतो बघा, उत्तर येईल एका महिलेला तिच्या आयुष्यामध्ये सरासरी किती मुले होण्याची अपेक्षा आहे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकीचे जे ऑप्शन आहेत ते पूर्ण चुकीचे ऑप्शन आहे. त्यानंतर काय करू आपण, पुढचा प्रश्न आपण बघूया. जगातून कोणत्या रोगाचे शंभर टक्के निर्मूलन झाले आहे? जगात कोणत्या रोगाचे शंभर टक्के निर्मूलन झालेले आहे? तर पहा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जगामध्ये कोणत्या रोगाचे शंभर टक्के निर्मूलन झालेले आहे? यामध्ये याचं करेक्ट उत्तर आहे बघा पर्याय नंबर चार, देवी. त्यानंतर हे जे तुम्हाला पर्याय दिलेले कोणकोणते, कॉलेरा, प्लेग, मलेरिया, हे जे आहे यापैकी योग्य उत्तर काय आहे? तर पर्याय नंबर चार, देवी या रोगाचे काय जगामधून शंभर टक्के निर्मूलन झालेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेणारी एकमेव शिरा कोणती आहे?
हा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. बघूया पुढचा प्रश्न काय. ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेणारी एकमेव शिरा कोणती आहे? म्हणजे कार्डी, म्हणजे कोणतं जास्त आहे जे ब्लड कॅरी करतं ती कोणती कार्डी आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला, केस्टिक शिरा, कार्डियक शिरा, पल्मोनरी शिरा, हिम्पॅटिक पोर्टल शिरा. मग यामध्ये जे पर्याय दिले काय, केस्टिक कार्डी नाही, हिपॅटिक कार्डी नाही, तर कोणती आहे? तर ती म्हणजे आहे पर्याय नंबर तीन, काय, पल्मोनरी शिरा. पण पल्मोनरी शिरा असते ती ब्लड कॅरी करते, म्हणून याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, पल्मोनरी शिरा. ही काय ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेणारी एकमेव शिरा असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर याला चांगला प्रतिसाद द्या. त्यानंतर जर प्रतिसाद चांगला भेटला तर आपण काय पुढील महत्त्वाचे नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन संदर्भात दुसरा इम्पॉर्टंट सिरीज घेऊन येऊ. जर तुमचा प्रतिसाद याला चांगला भेटला असेल तर महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे कोणी एन एम बंधू भगिनी असतील, जी एन एम केलेल्या असतील त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. ज्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेचा फॉर्म भरला आहे त्यांना पण व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या प्रश्नाच्या उत्तराचा फायदा होऊ शकतो. असेच व्हिडिओ आपण अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा, तसेच अपडेट आपल्या चॅनलला येत असतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.